खोपोलीमध्ये महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनी आज वार्ड क्रमांक तीनमध्ये आपला प्रचार करण्यास सुरुवात केली. त्यांच्यासोबत महायुतीचे उमेदवार अनिल सानप व प्राची कांबळे यांच्या वार्डामध्ये प्रचारार्थी गेल्या असता त्यांचे स्वागत तेथील स्थानिक नागरिकांनी मोठ्या जल्लोषामध्ये फुलांचं वर्षाव करीत स्वागत करण्यात आलं. त्यावेळी कुलदीप शेंडे व प्राची कांबळे, अनिल सानप यांचे स्वागत मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलं व वार्डावार्डामध्ये जयघोष असे नाराही देण्यात आले व महायुतीचे उमेदवार अनिल सानप व प्राची कांबळे या यांना वार्ड क्रमांक तीनमध्ये विजयाचे संकेत दिस दिसले व त्यांना नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलं. याचा विशेष आढावा घेतलाय संघर्ष रायगड न्यूजने.
पहिल्यांदाच मी लढवणूक लढत आहे, पण आपल्या घरातून दोन कुटुंबातून माझ्या सासूबाई दोन टाइम लढत लढल्या आहेत, पण काहीशा फारशा फ- फरकाने आपला पराभव झालेला आहे. पण यंदा अ, आपले कुलदीपक शेंडे साहेब तसेच आमदार अ, महेंद्रजी थोरवे, आपले अ, अनिलदादा सानप यांचा आम्ही एकजुटीने जो अ, लढत लढत आहोत त्यातून नक्कीच आमचा अ, विजय नक्की आहे आणि आपल्या जनतेची साथ ही आम्हाला नक्की आहे. आणि आम्ही जो अ, त्यांचं काय म्हणता येईल त्याला हम्म.
नाही, झाले फक्त आता हे घर हे
आमदार साहेबांनी जो आम्हाला निधी देऊन आम्हाला खूप चांगल्या प्रकारे वार्डामध्ये प्रगती झालेली आहे आणि त्यानंतरही अजून प्रमाणात जास्त प्रमाणात आमचा पॅनल आल्यावर होईल ही सदिच्छा आणि आपल्या जनतेचेही आभार की त्यांनी आम्हाला जी साथ दिली ती पूर्णपणे देत राहो आणि त्यांचे आशीर्वाद आमच्यासोबत कायमस्वरूपी राहो. धन्यवाद.
बघा, हे आज जे आपल्याला आपल्या समोर चित्र दिसत आहे, या चित्र उभं करण्यासाठी मी माझ्या आयुष्याचे पंचवीस वर्ष खर्च केलेले आहेत. अं, माझी जी मी हळूहळू हळू प्रयत्न करत गेलो तर आज या स्थितीला येऊन पोचलो. आज लोकांचं प्रेम, विश्वास हा माझ्यावर जो दिसतो आपल्याला, त्याचं एकमेव कारण आहे माझ्यातला प्रामाणिकपणा. मी प्रामाणिकपणे लोकांचं काम करत राहिलो. काम केल्यामुळं आज तुम्हाला हे सगळे चित्र दिसत आहे. आणि मागच्या निवडणुकीतील दोन हजार सोळा सोळाच्या पराभवानंतर आपण ज्या पद्धतीने काम केलं, त्या कामा कामातला अं, समोर नजरेसमोर घेतल्यानंतर आज जे चित्र तुमच्या समोर आहे. बघा, आमच्या सोबत आमच्या पॅनलमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अ, से- कुलदीपकजी शेंडे आहेत आणि त्यांचाही कामाचा सपाटा तुम्हाला माहिती आहे. आणि आमदार साहेबांच्या आशीर्वादाने त्यांच्यानंतर आमच्यासोबत अ गटातून प्राची आकाश कांबळे या देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांच्याही कुटुंबातील दोन वेळा निसटता पराभव झालेला आहे आणि या वेळेला आम्ही विजयश्री खेचून आणणार म्हणजे आणणारच, पूर्ण पॅनलचा विजयश्री खेचून आणणार. कारण आमदार साहेबांनी या वार्डासाठी, या प्रभागासाठी आम्हाला भरभरून निधी दिलेला आहे आणि सर्व कामं केलेली आहेत. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीमुळे इथला मतदार हा आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करेल व येणाऱ्या अं, दोन तारखेला भरघोस मताने आमचा विजय करेल, हे आम्हाला खात्री आणि विश्वास आहे.